नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आरोग्य विभाग भरती परीक्षा अपडेट्स आलेला आहे. या प्रश्नाला त्यांनी कोणकोणत्या प्रश्नाला फुल मार्क्स दिलेले आहे, कोणत्या प्रश्नाला कमी मार्क्स दिलेले आहे, याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. आपल्याला माहित आहे ही परीक्षा पूर्ण 54 पदासाठी झालेली आहे आणि कोणत्या परीक्षेच्या किती प्रश्नांना यांनी फुल मार्क्स दिलेले आहे, किती आक्षेप आले, किती हरकती आले, याची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी काय घेणार आहे. तर मित्रांनो, ही सविस्तर माहिती पाहायचं आहे. तसंच या ठिकाणी तुमचा निकाल कधी लागू शकतो हे सुद्धा या ठिकाणी माहिती तुम्हाला पाहायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी OOAcademy तर्फे फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला 700 रुपये फक्त फीस आहे. ही बॅच जॉईन करू शकता. अंगणवाडी सुपरवायझर, आरोग्यसेवक, सेविका, ग्रामसेवक या पदासाठी आहे. या ठिकाणी एक महिन्याची ही बॅच आहे, ज्यासाठी तुम्हाला OOAcademy Pune app download करू शकता. नंबर तुमच्याकडे आहेच, नसेल तर 8010457760 या नंबरवर संपर्क करा. ज्यांना या ठिकाणी मार्क्स कमी आले आहेत त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. बाकी हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या मनात अजून या परीक्षेबद्दल जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी शेवटी देणार आहे, त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत पाहायचं आहे. तूर्तास या ठिकाणी आरोग्य विभागाचे अपडेट आलेलं आहे. अपडेट कालच्या तारखेचं आहे, माझ्यापर्यंत आज उशिरा पोहोचलं म्हणून मी उशिरा या ठिकाणी टाकत आहे. तर या ठिकाणी आरोग्य सेवक जो विभाग आहे, आक्षेप आणि हरकतीबाबत या ठिकाणी अपडेट्स आहे. आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क आणि गट ड संवर्गातील परीक्षा या ठिकाणी 29 जिल्ह्यामध्ये 108 परीक्षा केंद्रामध्ये घेण्यात आली होती. या ठिकाणी TCS कंपनीने या ठिकाणी 15/12 पासून या ठिकाणी उत्तरपत्रिका दिली होती. या ठिकाणी हरकती सुद्धा मागवल्या होत्या. आपल्याला माहित आहे 20/12 पर्यंत एकूण 10,763 या ठिकाणी आक्षेप मागवण्यात आले होते आणि हे TCS कंपनीच्या समितीमार्फत कारवाई करण्यात येऊन दिनांक 17 जानेवारी 2024 पर्यंत उमेदवारांना लॉग इन ID पर्यंत या ठिकाणी HTML link दिली होती. ऑब्जेक्शन सुधारित करण्यासाठी सुधारित उत्तरपत्रिका सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी कोणकोणते ऑब्जेक्शन व्हॅलिड ठरवलेले आहेत हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्या समोर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळे परीक्षा आहेत, तर आपण बघू शकता अनस्किल आर्टिझनसाठी टोटल 100 क्वेश्चन होते, 8 ऑब्जेक्शन रिसीव्ह झाले, फक्त 8 ऑब्जेक्शन. आणि या ठिकाणी आन्सर किती चेक झालेले आहेत, नंबर व्हॅलिड 2 आणि आन्सर चेंज 2. बाकी या ठिकाणी रेग्युलर फील्ड वर्करसाठी काही बदल करण्यात आलेले नाही आहेत. नंतर या ठिकाणी अनस्किल आर्टिझनसाठी एक ऑब्जेक्शन आलं, व्हॅलिड आलेलं आहे आणि फुल मार्क्स दिलेला आहे एका प्रश्नाला. काय केलेलं आहे, एका प्रश्नाला फुल मार्क्स दिलेला आहे, लक्षात ठेवा. अनस्किल आर्टिझन्स, तर हा कोणत्या क्रमांकाचा प्रश्न आहे त्याची लिस्ट खाली दिलेली आहे, तो प्रश्न क्रमांक सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला काय सांगणार आहे. नंतर या ठिकाणी आहे regular field worker spraying works, याच्यासाठी सुद्धा एका प्रश्नाला यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, एक व्हॅलिड ऑब्जेक्शन आणि एका प्रश्नाला फुल मार्क्स म्हणजे किती, 2 मार्क्स मिळालेले आहेत. नंतर ब्लड बँक यांचं ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसर 6 डिसेंबर शिफ्टचा पेपर 1 आहे. या प्रश्नाला एकूण 7 व्हॅलिड ऑब्जेक्शन आलेले आहेत आणि 5 प्रश्नाला फुल मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे ब्लड बँकवाल्यांचे 10 मार्क्स या ठिकाणी काय वाढलेले आहेत, लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी आणि 2 आन्सर चेंज झालेले आहेत आणि 5 प्रश्नाला फुल मार्क्स, म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवा 2 प्रश्नाला आन्सर बदल आणि 5 मार्काला फुल मार्क्स, म्हणजे फुल मार्क्स सगळ्यांना असतात. 10 मार्क वाढलेले आहेत. नंतर केमिकल असिस्टंटसाठी तर मित्रांनो तुमचं ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे किंवा होणार आहे अशांनी प्रत्येकाने मला न विसरता तुमचे फोटो पाठवायचे आहेत आणि तुमचा स्कोअर आणि तुमच्या पोस्ट आणि कास्ट सहित, जेणेकरून नंतर तुम्ही विसरून जासाल. ठीक आहे, सगळ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे मला माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर पाठवा. प्रत्येकजण कॉल करत बसू नका, दिवसभरात 200-400 500 कॉल येतात, सगळ्या कॉलला रिप्लाय देणं शक्य नाही आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअपला त्या ठिकाणी रिप्लाय देऊ शकतो. नंतर या ठिकाणी आहे केमिकल असिस्टंटचे 53 ऑब्जेक्शन, 53 प्रश्नावर ऑब्जेक्शन आले होते. 53 ऑब्जेक्शन, त्यापैकी 4 व्हॅलिड क्वेश्चन होते. एका प्रश्नाचं उत्तर चेंज केलं आणि 3 प्रश्नाला काय केलेले आहेत, फुल मार्क्स मिळालेले आहेत. नंतर आहेत काउन्सिलर पदांसाठी <coughs> एकही आन्सर चेंज नाही, 3 व्हॅलिड ऑब्जेक्शन आहे, 3 प्रश्नांचे मार्क्स त्या ठिकाणी फुल देण्यात आलेले आहेत. नंतर या ठिकाणी पुढचं आहे डायलिसिस टेक्निशियनच्या 2 प्रश्नांना फुल मार्क्स दिलेले आहेत. डायटिशियनला काही बदल झाला नाही. ECG टेक्निशियनच्या या ठिकाणी 4 प्रश्नांना फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत, एका प्रश्नाचं उत्तर चेंज झालेलं आहे, 5 व्हॅलिड आले होते. नंतर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी सुद्धा आपल्या या सगळ्या परीक्षेसाठी आपल्या बॅचेस चालू आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. 2 लॅबोरेटरी असिस्टंटसाठी एक आन्सर चेंज झालं आणि 2 प्रश्नाला फुल मार्क दिलेले आहेत. नंतर लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर, तर या ठिकाणी जे पद आहे ग्रुप सीचं, टोटल एक आन्सर चेंज झालेला, म्हणजे एका प्रश्नाला फक्त फुल मार्क देण्यात आलेले आहे, बाकी काही बदल नाही. ऑक्युपेशनल थेरपिस्टला या ठिकाणी एका प्रश्नाला फुल मार्क देण्यात आलेले आहेत. नंतर आहे ऑर्थोपोडिकसाठी 5 प्रश्नाला फुल मार्क देण्यात आलेले आहेत, 2 आन्सर चेंज झालेले आहेत 7 पैकी. नंतर आहे सायकॅट्रिक वर्करला या ठिकाणी फक्त 2 आन्सर चेंज झालेले आहे, मार्क एकाचे दिले नाहीत. रेकॉर्ड किपरला एका प्रश्नाचे मार्क चेंज दिलेले आहेत, 2 म्हणजे 4 प्रश्नात 3चे चेंज झाले, एकाचे मार्क दिलेले आहेत. सोशल सुप्रिटेंडंटसाठी एका प्रश्नाला फुल मार्क दिलेले आहेत. स्टाफ नर्ससाठी टोटल 3 व्हॅलिड आहे, 2 प्रश्नाचे उत्तर चेंज झाले आणि एका प्रश्नाला 2 मार्क्स त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर @OOAcademy OOAcademy या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल.
नंतर staff nurse private, staff nurse प्रायव्हेटचं या ठिकाणी एका प्रश्नाचे चेंज झालेले आहे, बाकी मार्क देण्यात आलेले नाहीत. नंतर या ठिकाणी पुढचं जे पद आहे स्टाफ नर्स प्रायव्हेट 1 डिसेंबरच्या शिफ्टचं एका प्रश्नाचे मार्क चेंज झालेले आहेत. स्टॅटिस्टिक इन्व्हेस्टर सांख्यिकी सहाय्यक सांख्यिकी अन्वेषकसाठी 3 प्रश्नाचे मार्क चेंज झाले म्हणजे दिलेले आहेत, म्हणजे 6 मार्क दिले, एकाचं उत्तर चेंज झालेलं आहे. आणि वार्डन या पदासाठी 7 प्रश्नांना फुल मार्क दिलेले आहेत, म्हणजे 14 मार्क मिळालेले आहेत, एक उत्तर चेंज आहे. बाकी एक्सरे असिस्टंट काही नाही. नंतर या ठिकाणी स्टोअर लाईन अँड कीपरचे 2 प्रश्नाचे उत्तर चेंज झालेले आहेत. हेल्थ सुपरवायझर सेकंड शिफ्ट काही बदल नाही. ज्युनियर ओव्हरशिअर काही बदल नाही. नंतर या ठिकाणी MPWचं या ठिकाणी कोणतंही ऑब्जेक्शन भरपूर आले, मात्र ना कोणतं उत्तर चेंज झालं ना काहीही बदल झालेला आहे. नंतर ड्रायव्हरसाठी या ठिकाणी एका प्रश्नाला 2 मार्क दिलेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी OT असिस्टंटला सुद्धा या ठिकाणी 4 प्रश्नाचे मार्क बदलून दिलेले आहेत. <clears throat> नंतर या ठिकाणी ग्रुप डी पोस्ट, आता ग्रुप डीसाठी OT असिस्टंटला 8 मार्क दिलेले आहेत. ग्रुप डीमध्ये या ठिकाणी प्रत्येकाचे 5 प्रश्नांचे मार्क्स या ठिकाणी वाढलेले आहेत. एका या ठिकाणी ग्रुप डीचे 5 पोस्टचे मार्क्स वाढलेले आहेत, म्हणजे 10 मार्क वाढलेले आहेत. 3 उत्तर या ठिकाणी चेंज केलेले आहेत. हे प्रश्न कोणत्या खाली दिलेले आहेत त्याची लिस्ट तुम्ही पाहू शकता. नंतर ग्रुप डीसाठी या ठिकाणी परत 6 प्रश्नाचे 12 मार्क्स वाढलेले आहेत. नंतर या ठिकाणी ग्रुप डीसाठीच परत 3 पदाचे 6 मार्क्स या ठिकाणी वाढलेले आहेत. इथं एक आन्सर बदललेला 6 मार्क्स वाढलेले आहेत. परत ग्रुप डीसाठी या ठिकाणी 4 प्रश्नाचे 8 मार्क दिलेले आहेत. इथं 6 मार्क, इथं 12 मार्क, इथं 10 मार्क, म्हणजे ग्रुप डीचे काही जणांचे 12 मार्क सुद्धा वाढू शकतात. नंतर परत ग्रुप डीचे या ठिकाणी 3 प्रश्नाचे मार्क बदल आहेत, 3चे मार्क दिलेले आहेत. परत या ठिकाणी ग्रुप डीचे 6 मार्क मिळालेले आहेत, 8 मार्क मिळालेले आहेत. कार्पेंटरला 2 मार्क मिळाले आहेत. नंतर या ठिकाणी डेंटल मेकॅनिकला 6 मार्क या ठिकाणी चेंज मिळालेले आहेत एक्स्ट्रा. ECGला या ठिकाणी 2 मार्क्स मिळाले आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी हाऊस अँड लाईन इन कीपर असे सगळ्यांचे दिलेले आहेत, तुम्ही ते सर्व बघू शकता. तर या ठिकाणी फार्मसी ऑफिसर टेलिफोन ऑपरेटरला या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी पटापट मेसेज करायचं. इथं सुद्धा 2 प्रश्नाचे 4 मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बॅक्टेरियोलॉजिकल असिस्टंटसाठी या ठिकाणी 4 प्रश्नाला 8 मार्क मिळालेले आहेत सगळ्यांना. नंतर फार्मसी ऑफिसरला या ठिकाणी 10 प्रश्नाचे 20 मार्क्स मिळालेले आहेत. तसंच फार्मसी ऑफिसर इथं सुद्धा 10 प्रश्नाचे 20 मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे विचार करा 20 मार्क्सचा बदल घडून येतो. नंतर सायकोथेरपिस्टसाठी 5 प्रश्नाचे 10 मार्क्स या ठिकाणी वाढलेले आहेत. अशा प्रकारे एकूण 124 125 प्रश्नांचे या ठिकाणी मार्क्स वाढलेले आहेत. 87 प्रश्नाचे उत्तरं बदललेले आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी मार्क्स हे वाढलेले आहेत. बाकी या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते प्रश्न आहेत, फुल मार्क्स कोणाला दिलेले आहेत, आन्सर की काय चेंज दिलेले आहेत, तर या ठिकाणी हे क्वेश्चन ID दिलेले आहेत. हे क्वेश्चन ID नुसार तुम्ही तुमचा चेक करू शकता की तुमचा क्वेश्चन ID आहे का नाही आहे. इथं सगळी ही लिस्ट दिलेली आहे, तुम्ही ही आपल्या चॅनलवरून जाऊन डाउनलोड करू शकता. मी तिथं टाकून देतो.
<clears throat> तर ही जी आहे इथून तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. या ठिकाणी पूर्ण परत अपडेट दिलेल्या आक्षेप हरकतीबाबत या ठिकाणी जे मार्ग या ठिकाणी झालेले आहेत या ठिकाणी ऑब्जेक्शन दिलेले आहेत आणि पूर्ण आता यांनी काय सांगितलेलं आहे की संबंधित उदर पक्षाबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकत समितीमार्फत <coughs> स्वीकृत झाले त्या पदाच्या सुधारित आन्सर की उत्तर तालिका संदर्भित उमेदवाराच्या लॉग इन IDमध्ये उपलब्ध देण्यात आलेल्या यास्तव वर नमूद केलेल्या विविध कालामध्ये केलेल्या लॉग इन अकाउंटवरील आक्षेप हरकती व्यतिरिक्त कोणते आक्षेप विचारार्थ घेण्यात येणार नाही याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर या ठिकाणी जे टोटल ऑब्जेक्शनचं यांनी लिस्ट दिलेली आहे आणि तुम्हाला जर इतर गोष्टीसाठी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आता यांना काय संपर्क करू शकता. कोणाला संपर्क करू शकता? सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग आणि जलजन्य रोग पुणे. कोणाला संपर्क करू शकता? सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग जलजन्य रोग पुणे यांना तुम्ही संपर्क करू शकता. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांचं खरंच अभिनंदन, ज्यांचं नसेल झालं त्यांनी कुठलंही टेन्शन घेऊ नका. आरोग्यसेवक आरोग्य सेविकेसाठी आपण खास मेंटरशिप बॅचेससुद्धा या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत की ज्यामध्ये बरेच विद्यार्थी वर्षानुवर्ष तयारी करत आहेत मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तुमच्या हाती अजूनही चान्स आहे की या ठिकाणी OOAcademyच्या रेग्युलर आरोग्यसेवक आणि सेविकेच्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. DMERसुद्धा आपली बॅच आहे. ज्यांना मार्क्स कमी पडलेले आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की सिलेक्शन होऊ शकत नाही त्यांनी अभ्यास थांबवायचा नाही, अभ्यास काय चालू ठेवायचा आहे. बाकी OOAcademy तुमच्या सोबत आहे. आणि ज्यांना पर्सनल गायडन्स पाहिजे असेल अशांसाठी स्पेशल 30 जणांची, फक्त 30 जणांची मेंटरशिप बॅच आपण सुरू केलेली आहे, ती बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. Thank you. तर मित्रांनो राहिली गोष्ट निकाल, तर निकाल कधी लागणार आहे? तर मित्रांनो साधारणतः 31 जानेवारीच्या आत, 31 जानेवारीच्या तुमचा निकाल हा लागणार आहे असं सूत्राकडून कळलेलं आहे. तसंच TETची भरती जाहिरातसुद्धा 2 दिवसात येणार आहे ते सुद्धा कळलेलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.